काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार महाराष्ट्र विधिमंडळातले माझे सहकारी आणि तुमचे लाडके लोकप्रतिनिधी कैलाश गोरंट्याल, जालन्याचे लोकप्रिय खासदार माझे स्नेही डॉक्टर कल्याण काळेजी, आमदार राजेश राठोडजी, राजाभाऊ देशमुखजी, नामदेव पवारजी, डॉक्टर निसार देशमुखजी, संतोष सांबरेजी, PC Sharmaji, Rajendra Rakh, Ramji Kurhade, Badar Chaus, Kalyan Dale, Vijay Chaudhari, Nanda Pawar, Dinkar Chebande, Ram Sawant, Bala Pardeshi, Shivaji Shejul, Murli Shejul, Kishor Maghade, Sanjog Hiwale, Madhukar Ghevande, Baburao Satkar, Anwar Deshmukh, Kalyan Borade, Vinod Ratnaparkhe, Sandeep Kharat, Durgesh Kathotiwale, Baburao Kayande, सन्माननीय व्यासपीठ, महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनी, पत्रकार, तरुण मित्रांनो, कैलाश गोरंट्याल यांच्या प्रचारासाठी मी आज आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहे. कैलाश गोरंट्याल हे आमचे मित्र आहेत. महाराष्ट्र विधिमंडळामध्ये गेली 15 वर्ष सलग ते आपलं लोकप्रतिनिधित्व करतायत. आणि कैलाश, मलाही आता 15 वर्ष सलग झालेली आहेत, त्यामुळं तुम्ही सुद्धा आता चौथ्यांदा पुन्हा तुम्हाला तुमचे मतदार महाराष्ट्र विधानसभेमध्ये निवडून पाठवणार आहेत, हो की नाही? आणि मीही चौथ्यांदा लातूर शहर विधानसभा मतदारसंघातून मतदारांचे आशीर्वाद मला प्राप्त होत आहेत. आणि म्हणून आपण दोघंही विजयाचा चौकार लगावणार आहोत. आणि शर्मांनी तुमचा हात बघितला म्हणे, ते चेहराही बघतात आणि हातही बघतात, त्यामुळं माझा चेहरा बघितला, मला सांगितलं तुम्ही मंत्री होणार, तुमचा हात बघितला, तुम्हाला सांगितलं तुम्ही मंत्री होणार. अब और कल्याण काळे यांचं कपाळ पाहिलं त्याने, तकदीर की लकीरें यहाँ भी तो होती है ना. आणि 2029 ला कल्याण काळेही मंत्री होणार असं त्यांनी आपल्याला सांगितलंय, भविष्यवाणी त्यांनी केलेली आहे. आणि हे खरं आहे, कैलाश गोरंट्याल सारखी माणसं ही विधिमंडळामध्ये तुम्ही पाठवली, पण आता आपले खासदार कल्याण काळे यांना मी सांगू इच्छितो की कैलाश गोरंट्याल विधिमंडळामध्ये खूप काम केलं. महाराष्ट्र विधिमंडळामध्ये काँग्रेस पक्षाचा एक स्टार आमदार म्हणून कैलाश गोरंट्याल यांची ओळख आम्ही जवळून पाहिलेली आहे. त्यांच्यामध्ये कामाची जी धमक आहे याचं खरंच कौतुक करावंसं वाटतं. आणि म्हणून जालना शहर विधानसभा इथं जी कामं कल्याण गोरंट्याल करू शकले दुसरं कोणीही करू शकलं नाही.
आणि मी त्यांना जवळून पाहिलं. मी मंत्री असताना मी त्यांना पाहिलं, मी आमदार असताना त्यांना पाहिलं, आदरणीय विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना मी त्यांना पाहिलं. सतत माझ्या जालना शहर मतदारसंघातल्या सामान्य माणसासाठी मला काय करता येईल हाच विचार त्यांच्या डोक्यामध्ये असतो. आणि म्हणून असा लोकप्रतिनिधी लाभणं हे लोकशाहीला सक्षम करण्याच्या दिशेनं एक दमदार पाऊल आहे, हे देखील आपण समजून घ्यायला हवं. अरे अभी कैलाश, मराठवाड़ा में अब कौन है सीनियर तुम्हारे सिवा? I love you too. Jalna है. बघा विसरलो मी कुठं होतो, प्रेमात पडल्यावर असंच होतं. मराठवाड़ा में अब कैलाश आपके जैसा सीनियर कौन है? अब जो थे वो तो चले गए और अब अपना टाइम आएगा. आणि म्हणून इथल्या मतदारांना मी सांगू इच्छितो की मगाशी कोणीतरी म्हणालं की आता तुम्ही आमदाराला मतदान करणार नाही आहात तर मंत्र्याला मतदान करणार आहात, हे खरं आहे. आणि डॉक्टर कल्याण काळे, तुम्हालाही कळकळीची विनंती आहे की आता खासदाराचं वजन वेगळं असतं. खासदाराच्या मतदारसंघातला आमदार मंत्री करायचा असेल तर खासदाराला दिल्लीत तळ ठोकून बसावं लागतं. आणि म्हणून जालन्यातून कैलाश गोरंट्याल तर निवडून येणारच, पण त्यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळेल यासाठी आम्ही सगळे प्रयत्नांची पराकाष्ठा करू, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे. आणि मला असं वाटतं फार आता त्याच्यामध्ये चर्चा करायची गरज नाही, कारण प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले इथं आले होते आणि त्यांनी सांगितल्यावर आता काय अडचण आहे. लातूरला आले होते पण त्यांनी माझ्याबद्दल असं काही सांगितलं नाही.
खरंच तुम्ही बघा भाषण काढून, नाही सांगितलं. आणि म्हणून कैलाश, शायद आपकी तकदीर, हाथों की लकीरें इस बार बहुत मजबूत हैं. खूप काम करायचंय आपल्याला. त्यांनी जालन्याला पाणी आणलं. जिथं घागरीचे मोर्चे आपण पाहिले, जिथं नळामध्ये पाणी येत नव्हतं तेव्हा हापशावर आपण घागरीच्या रांगा पाहिल्या. नंबर लावून आपण घरी जायचो, कधी पाणी येईल, कधी वाटप सुरू होईल. ते दिवस आपण पाहिलेले आहेत. आणि म्हणून त्यांनी शपथ वाहिली की जालन्याला मी पाणी पुरवठा योजना मंजूर करून जोवर पाणी आणणार नाही तोवर स्वस्थ बसणार नाही. आणि त्यांनी शब्द पूर्ण केला. पिढ्यानपिढ्याचं कल्याण करणाऱ्या योजना त्यांनी राबवलेल्या आहेत. आणि म्हणून त्यांना आपण साथ देणं ही काळाची गरज आहे. आणखी एखादी योजना तुम्ही आणायचं म्हणताय, महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे ना, मला असं वाटतं तुम्हाला दुसरीकडे कुठे जायची गरज नाही. आता यावेळेस तुम्हीच तुमची योजना मंजूर करणार आहात, कुठेही जायची गरज नाही. एकदा मंत्री झाल्यानंतर मंत्रीच योजना मंजूर करतो. आणि म्हणून ते दिवस आता येणार आहेत आणि त्या शुभेच्छा सुद्धा मी आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो. राहुल गांधी यांनी महाविकास आघाडीचा पंचसूत्री कार्यक्रम जाहीर केलेला आहे. या पंचसूत्री कार्यक्रमामध्ये हा तुम्ही पाहताय, हे आलंय तुमच्यापर्यंत, टीव्हीवर पाहताय, वर्तमानपत्रामध्ये वाचताय, हातामध्ये सुद्धा हे पत्रक आपल्या आलेलं आहे. या पंचसूत्री कार्यक्रमासाठी महाविकास आघाडीला आपल्याला मतदान करायचं आहे, आपल्याला काँग्रेसला मतदान करायचं आहे. यामध्ये महिलांना दर महिन्याला 3000 रुपये महालक्ष्मी योजना आणि राज्यामध्ये बस प्रवास हा मोफत आता काँग्रेस करणार आहे. कुटुंब संरक्षण 25 लाखापर्यंतचा आरोग्य विमा, मोफत औषधं. आणि म्हणून आता राज्यातल्या कुठल्याही खाजगी सरकारी रुग्णालयामध्ये सामान्य माणसाला जाता येईल आणि तिथं हा जो 25 लाखाचा विमा कवच आहे, कितीही महागडं ऑपरेशन असेल, एखाद्याला आवश्यकता असेल, कितीही महागडा उपचार असेल, तर तो उपचार आता महाराष्ट्र सरकारच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येणार आहे. हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
3 लाख रुपयापर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ महाविकास आघाडी मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये करणार आहे आणि नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये देण्याचा निर्णय महाविकास आघाडीनं केलाय. आणि जे सुशिक्षित बेकार आहेत, ज्यांना नोकऱ्या नाही आहेत, त्यांना दरमहा 4,000 रुपये बेकारी भत्ता देण्याचा सुद्धा निर्णय महाविकास आघाडीनं केलेला आहे. हे मला आपल्याला मुद्दामून सांगायचं आहे. जालना हे आरक्षणाच्या आंदोलनाचं केंद्रबिंदू आहे, तुम्हा सगळ्यांना हे ठाऊक आहे. आणि म्हणून महायुतीनं आरक्षणाचं राजकारण जे केलं त्यातून आपल्याला बाहेर पडण्यासाठी जातीय जनगणना राहुल गांधींनी एक उत्तम उपाय आपल्या पुढे ठेवला आहे. आणि जातीय जनगणना आणि 50% आरक्षणाची जी मर्यादा आहे ती उठवून त्याला आणखी वाढवण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे महाविकास आघाडी. आणि हा जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये जे अंतर वाढवण्याचं काम महायुतीचं सरकार करताय, महायुतीचे पक्ष करतायत, याच्यापासून आपण सावध राहायला पाहिजे. अलीकडं जाहिराती मी ज्या वाचतोय, एक है तो सेफ है. आता महायुती इथपर्यंत त्यांच्या राजकारणाचा स्तर घसरलेला आहे. आता त्यांना हा विश्वास उरलेला नाही की महायुती या निवडणुकांमध्ये जिंकून येईल आणि म्हणून पुन्हा जातीय ध्रुवीकरण करण्याचा प्रयास ते करतायत. एक है तो सेफ है. कोणीतरी असं म्हणालं, एक ही तो सेफ है, बाकी सारे अनसेफ है. याच्यापासून देखील आपल्याला सावध राहावं लागेल. आणि म्हणून या ज्या काही सगळ्या घोषणा आहेत, मला कधी कधी आश्चर्य वाटतं, वकील आहेत का आपले सगळे, मला कधी कधी आश्चर्य वाटतं की कायदा याला परवानगी देतो कशी. म्हणजे या जाहिरातींना सुद्धा निवडणूक आयोगानंच पहिल्यांदा याला अनुमती द्यायला नको होतो, कारण कुठलीही जाहिरात छापायची असेल तर निवडणूक आयोगाकडनं त्याची परवानगी घ्यावी लागते. आणि जर निवडणूक आयोग अशा जाहिरातींना परवानगी देत असेल तर मग निवडणूक आयोगाच्या भूमिकेवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतात. हे आपण समजून घ्या. एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे वगैरे वगैरे, आवश्यकता नाही याची. महाराष्ट्र असा नाही आहे, मराठवाडा असा नाही आहे. मराठवाडा तर संतांची भूमी आहे, सुफींची भूमी आहे.
आणि म्हणून अशा मराठवाड्यामध्ये अशी भाषा जर काही राजकीय पक्ष करणार असतील तर मराठवाडा त्याला कधीही माफ करणार नाही आणि मराठवाडा त्यांना कधीही साथ देणार नाही, हे देखील आपण ठणकावून येत्या 20 नोव्हेंबर रोजी या महायुतीतल्या सगळ्या पक्षांना सांगितलं पाहिजे. आणि महायुतीच्या वतीनं जो काही अपप्रचार होतोय, भ्रष्टाचार वाढला, बेकारी वाढली, महागाई वाढली, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या, महिलांवरचे अत्याचार वाढले, एखादं तरी काम ह्याने नीट करावं. हा, काही कामं त्यांनी नीट केली, म्हणजे सत्तेचा दुरुपयोग करून फोडाफोडी याच्यामध्ये मात्र त्यांना यश आलं. सांगितलं की हो, सांगितलं. <coughs> अहो, आपल्या आमदारांनी कैलास गोरंट्याल यांनी सांगितलं, हे बघा, कारखान्याचा तो कर्मचारी आहे, कारखाना बंद पाडला, कारखान्यामध्ये भ्रष्टाचार झाला आणि आज अशी दयनीय अवस्था सामान्य माणसाची महायुतीनं केली आहे. अशा उमेदवाराच्या पाठीशी आपण कृपा करून उभं राहू नका, ही विनंती आम्ही तुम्हाला या ठिकाणी करायला आलेले आहोत. जालना गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज या संदर्भामध्ये महायुती दावा करते की आम्ही केलं, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की जालना गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज याला महाविकास आघाडीनं मंजुरी दिली. महाविकास आघाडीच्या कार्यकाळामध्ये जागेची पाहणी आम्ही केली आणि त्याला ज्या काही परवानग्या लागतात त्या सगळ्या परवानग्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये दिलेल्या आहेत. और कैलाश, मैं तो ये कहूंगा कि इनको जो बोलना है बोलने दो, महाविकास आघाड़ी की सरकार आ रही है और जालना गवर्नमेंट मेडिकल कॉलेज का कॉम्प्लेक्स भी हमारी सरकार ही बनाएगी. क्या बात है, तुम्हारा स्टार प्रचारक है वो.
त्यामुळं या भूलथापांना कृपा करून बळी पडू नका. आपल्याला 20 नोव्हेंबर रोजी जे मतदान करणार आहात ते विचारपूर्वक करायचं आहे. जालन्याच्या भवितव्यासाठी आपल्याला मतदान करायचंय, जालनेकरांच्या भवितव्यासाठी आपल्याला हे मतदान करायचंय. कोण या जालन्याचा विकास करू शकतो यासाठी आपल्याला हे मतदान करायचं आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी कैलाश गोरंट्याल यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला हवं, ही विनंती आणि आव्हान करण्यासाठी मी आपल्यामध्ये उपस्थित झालेलो आहे. खूप बोलता येण्यासारखं आहे, अनेक मुद्दे आहेत, 3-4 दिवस राहिलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये कुठलंही सर्वेक्षण काढून पहा, महाविकास आघाडीचं सरकार येणार हे आता काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. आणि म्हणून ही संधी कृपा करून दडवू नका. 20 नोव्हेंबर रोजी मतदान होईल. तुम्ही कैलाश गोरंट्याल यांच्या हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना विक्रमी मताधिक्यानं निवडून द्या. 23 नोव्हेंबर रोजी जेव्हा मतमोजणी सुरू होईल, दिल्लीमध्ये राहुल गांधी जेव्हा टीव्ही उघडून निकाल पाहतील, 9:30-10 वाजता सकाळी कैलाश गोरंट्यालचा फोटो येईल टीव्हीवर आणि त्याच्या बाजूला थम्स अप असं येईल. हा, असं म्हणजे कैलाश गोरंट्याल आघाडीवर आहेत. आणि दुपार होईपर्यंत निकाल लागेल, ते विजयी होतील. निवडणूक अधिकारी त्यांना निवडून आल्याचं प्रमाणपत्र देईल. पुन्हा आभार वगैरे सगळ्यांचे मानायचे, गाडीत बसायचं आणि मुंबई गाठायची. कारण 24 तारखेलाच आपल्याला राज्यपालांना भेटायचं आहे. 24 तारखेलाच राज्यपालांना भेटायचं आहे आणि महाविकास आघाडी आपल्या सरकार स्थापनेचा दावा राज्यपालांकडे पेश करेल. आणि ज्या आमदारांचा पाठिंबा महाविकास आघाडीला आहे तिथं अमित देशमुखांची सही, कैलाश गोरंट्यालची सही आणि आपण मागे पुढेच करू सह्या. येस, तेव्हा या सह्या करून आम्ही महाविकास आघाडी सरकार स्थापनेचा दावा करू. आणि मला असं वाटतं की 25 नोव्हेंबर महाविकास आघाडी सरकारचा शपथविधी होईल. त्यामुळे अगदी काही दिवसाचा हा सगळा भाग आहे. आणि म्हणून जालन्याला येणाऱ्या दिवसामध्ये सुवर्ण काळ येणार आहे आणि त्या सुवर्ण काळाच्या देखील जालन्याला मी माझ्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आता जालन्यामध्ये कैलाश आप अकेले हैं और मतलब कांग्रेस के टिकट पे खड़े रहने वाले आप अकेले हैं, तो ये चिराग जो है ना, ये जलता रहना चाहिए. और ये सारे आपके साथ चट्टान की तरह आपके पीछे खड़े हैं. राजाभाऊ देशमुखांनी तर सांगितलं जातं आम्हाला कैलाशच मंत्री म्हणून द्या, जिल्हाध्यक्ष शिफारस करतो. बघा बरोबर आहे का रे? और आप सबको, आपको इन सबका ख्याल रखना है, सबको साथ लेके चलना है. नामदेवराव पवार है, हाँ, उनका भी ख्याल रखना है. और मंत्रालय में तुम्हारे ही कमरे में ये बैठे रहेंगे, ऑफिस में. नहीं, शर्मा जी तो आते जाते रहेंगे, अब अपना रिश्ता बन गया है. तेव्हा मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. मी कैलाश गोरंट्याल यांना माझ्या वतीनं लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना ही कळकळीची विनंती करतो की जीवाचं रान करा, रात्र वैऱ्याची आहे, सावध राहा. आणि कैलाश गोरंट्याल हे आघाडीवर आहेत असा आमचा अंतर्गत रिपोर्ट सुद्धा आहे. आप आगे हैं, अब हमारा ये फर्ज बनता है कि आपको कितना आगे ले जाना है, हमारा ये फर्ज बनता है. आणि म्हणून जास्तीत जास्त मताधिक्यानं कैलाश गोरंट्याल यांना आपण निवडून द्यावं ही कळकळीची विनंती मी आपल्याला करणार आहे. आणि जालन्यामध्ये जे उभे आहेत, आता महायुतीचं सरकारच येणार नाही तर मग त्यांच्या पाठीशी उभं राहून उपयोग काय? आणि महाराष्ट्रानं गद्दारांना धडा शिकवण्याचं ठरवलेलं आहे. गद्दारांच्या पाठीशी हा महाराष्ट्र उभा राहणार नाही या महाराष्ट्रानं ठरवलं आहे. त्यामुळे जालन्यामध्येही यापेक्षा वेगळं काही होईल असं मला स्वतःला वाटत नाही. कैलाश किसी शायर ने कहा है, जिंदगी का एक ही उसूल रखना, जिंदगी का एक ही उसूल रखना, यारी में गद्दारी नहीं और गद्दारों से यारी नहीं.
तो इन शुभकामनाओं के साथ मैं अब लातूर चलूंगा और मेरी आपकी मुलाकात अब मुंबई में होगी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर दिनकरजी घेवंदे साहेब आभार.